सध्या आपण उभा आहोत केज शहराचं नव्हे या परिसराचं एक ग्रामदैवत आपण ज्याला म्हणूया भवानी माता मंदिर. माझ्या मागे आपण बघू शकता हे भवानी माता मंदिर आहे. दरवर्षी नवरात्रामध्ये या भवानी माता मंदिरात विविध उपक्रम राबवले जातात. खरं तर संपूर्ण परिसरातील लोकांचं हे एक श्रद्धास्थान आहे. निश्चित नवरात्रीच्या काळामध्ये सर्व भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि श्रद्धेनं आपली उपस्थिती लावतात. या ठिकाणी आज साने गुरुजी विद्यालयानं, निवासी विद्यालयाने खास उपक्रम राबवलेला आपण बघताय. हे साने गुरु साने गुरुजी विद्यालयाचे सगळे चिमुकले या ठिकाणी आपण मोठ्या संख्येनं आजच्या उपक्रमात सहभागी झालेले आहेत. आम्ही आपल्याला सांगणार आहे नेमके उपक्रम यांनी काय राबवले ते, परंतु या सर्व परिसरामध्ये आज या शाळेने एक वेगळा उपक्रम राबवला. निश्चितच खरं तर केवळ पुस्तकी ज्ञान हे मुलांचं शिक्षण होऊ शकत नाही. मुलांना जर तुम्हाला परिपक्व बनायचं असेल, या समाजामध्ये त्यांना खरोखर एक माणूस म्हणून आणि एक यशस्वी व्यक्ती म्हणून जगायला संधी द्यायची असेल तर विविध उपक्रमात त्यांना सहभागी करून घेणं खूप गरजेचं असतं. निश्चित आज आपण कौतुक करू या शाळेचं की या शाळेनं तीन वेगवेगळे उपक्रम, प्रमुख तीन आहेत, छोटे छोटे इतर असू शकतील पण प्रमुख तीन उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत, ज्यामध्ये स्काउट गाईडचा एक उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवलेला आहे. दुसरा eco club, eco earth club जो की पर्यावरणाशी पूरक असा हा उपक्रम आहे, आणि तिसरा स्वच्छता अभियान. निश्चित आम्हाला वाटतं की आपल्या परिसरातील शाळांनी असे विविध उपक्रम घेणं खूप गरजेचं आहे, कारण जेणेकरून मुलांचं अष्टपैलुत्व या ठिकाणी सिद्ध होऊ शकतं. मुलं खूप चांगली आहेत, मुलांना फक्त काहीतरी बिंबवणारे आपण पाहिजेत. तर हे कोणते उपक्रम त्यांनी केलेले आहेत आपण पाहूयात. आपण पाहू शकतो या शाळेने जे उपक्रम राबवलेले आहेत, साने गुरुजी निवासी प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय दोन्ही शाळा या ठिकाणी करता सहभागी आहेत. माझा खाऊ मला द्या, आपल्याला माहिती स्वच्छता अभियानामध्ये या कचरा कुंड्या आहेत, यांचं महत्त्व आहे, परंतु बऱ्याच वेळा या कचरा कुंडीत कचरा टाकला जात नाही, म्हणून त्यांनी एक चांगली थीम राबवली आहे, माझा खाऊ मला द्या. अर्थातच कचरा पेटीमध्येच कचरा टाकावा हा एक सुंदर संदेश यांनी दिलेला आहे. स्काउट गाईड आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये स्काउट गाईड एक वेगळा विंग शिक्षणात आपली उपलब्ध आहे. याच्यातून मुलांना स्वतःच्या मेहनतीनं स्वतःची कमाई करण्याचा एक उद्देश दिलेला असतं आणि या अंतर्गत आपण बघू शकता ही मुलं जी या ठिकाणी हे खाऊ वाटप थोडक्यात त्यांनी स्वतः बनवलेले काही खाऊ आहेत का विकत आणलेले आहेत, मात्र स्वतःच्या कमाईतून शिक्षण घेण्याची संधी कशी उपलब्ध होऊ शकते समाजामध्ये हा एक वेगळा संदेश या उपक्रमातून त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भवानी माता मंदिरात अनेक लोक येतात, निश्चित त्यांच्यासाठी ही प्रेरणा आहे. यानंतर आपण पुढे जाऊया.
हा एक वेगळा संदेश त्यांनी दिलेला. साने गुरुजी निवासी प्राथमिक माध्यमिक विद उच्च माध्यमिक विद्यालय या सगळ्या विंग याच्यात सहभागी झालेल्या आहेत. स्वच्छता जनजागृती रॅली आपण बघतोय. या चिमुकल्यांनी हा भवानी माता परिसर आणि इतरही परिसर स्वच्छ केल्याचं आपल्याला दिसतंय. आता एक सुंदर उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. या शाळाचं आपण हे सगळे उपक्रम पाहतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण बघतोय की ही शाळा गांधी रिसर्च फाउंडेशनच्या अंतर्गत सत्य, अहिंसा आणि धर्म आणि शांती या अंतर्गत गांधी तीर्थ स्वच्छ शाळा राज्यस्तरीय प्रतियोगिता यामध्ये सहभागी झालेली आहे. आणि त्यामुळं सगळ्यात मोठा उपक्रम आपण बघतोय या शाळेचा जो आहे तो साने गुरुजी विद्यालयाअंतर्गत सेव्ह ट्री सेव्ह अर्थ अर्थात इको क्लब इको क्लब स्थापन केलेल्या शाळेनं सुंदर कल्पना आहे. आपण जाणून घेणार आहे आपण जाणून घेणार आहे यांच्याकडून की नेमका काय हा उपक्रम आहे. आपण बघू शकताय शेकडो त्यांनी त्यांनी दिलेल्या माहितीवरून शेकडो झाडं, हजारो झाडं त्यांनी काही वितरित केलेली आहेत. या ठिकाणी मुख्याध्यापिका प्राचार्य गीते मॅडम अर्थात कराड मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मॅडम, ही सगळी झाडं तुम्ही आता देताय, मला वाटतं आलेल्या भाविक भक्तांना देताय, तर काय थीम आज, काय तुमची इको क्लबची काय थीम आहे, काय कल्पना आहे?
सर, इको क्लब अर्थातच पर्यावरणाचं संरक्षण आणि पर्यावरणाचं रक्षण करणारा हा क्लब आहे. या क्लब अंतर्गत असं वाटलं की कुठेतरी आता आपल्याला पर्यावरणाचं संरक्षण करण्याची खूप मोठी गरज आहे आणि एक चांगला मुहूर्त म्हणायला हरकत नाही. आणि खूप लोक ज्या ठिकाणी असतील, सार्वजनिक ठिकाणी जर आपण हा उपक्रम राबवला तर निश्चितच ही झाडं त्यांच्यापर्यंत जातील आणि ते झाडं लावतील आणि त्याचं संगोपन करतील असं वाटलं. आणि म्हणून आज नवरात्राच्या निमित्तानं, दुर्गा शक्तीच्या निमित्तानं या ठिकाणी या वृक्षांचं वाटप सकाळपासून जवळपास अडीचशे ते तीनशे झाडांचं वाटप झालेलं आहे.
बाकी खूप छान छान उपक्रम आपण राबवले. स्काउट गाईडचा हा कमाई, स्वतःची कमाई स्वतःची मेहनत आपण त्यांना शिकवताय. दुसरी गोष्ट, स्वच्छता अभियानाचाही मोठा आज तुम्ही कार्यक्रम हाती घेतलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
सर, स गांधी तीर्थ स्वच्छता प्र अभियान प्रतियोगिता जळगाव मार्फत ही राबवली जाते. गेल्या वर्षी यामध्ये आमचा राज्यातून पहिला क्रमांक येऊन एकावन्न हजाराचं बक्षीस आम्हाला स्वच्छतेच्या अंतर्गत मिळालेलं होतं आणि यावर्षी सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेतला, कारण आपल्याला माहित आहे की आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी असा संदेश दिलेला आहे किंवा असं म्हणता येईल की स्वच्छता, स्वच्छ भारत सुंदर भारत, किंवा आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरकारही उपक्रम राबवते स्वच्छ भारत सुंदर भारत, आणि आम्ही नेहमीच स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. या ठिकाणी गेले आठ ते दहा दहा दिवसापासून हे वेगवेगळे लोक, भाविक भक्त, वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत आणि सगळीकडे काल मी आल्यानंतर मला असं दिसलं किंवा सगळीकडे प्लास्टिक आणि इतर कचरा असं पडलेला आहे. तेव्हा आपण आपल्या शाळेच्या मदतीने एक स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवूया. सकाळी साडेसात वाजल्यापासून मुलांनी आत्तापर्यंत जवळपास एक ट्रक म्हणायला हरकत नाही कचरा गोळा केला आणि त्याचं विलगीकरण पण केलं.
विघटनशील कचरा आणि अविघटनशील कचरा असं वेगळं वर्गीकरण केलेलं आहे. आणि स्काउट गाईडचं म्हणाल तर सर, मुलांना स्वकमाईचा आनंद घेता आला पाहिजे आणि स्वकमाई काय असते आणि ती कमाई केल्यानंतर आपण किती योग्यतेनं खर्चली पाहिजे. कारण मुलांचं असं आहे की आई बाबा पैसे देतात आणि लगेच मुलं खर्चून टाकतात, पण स्वतःची कमाई अगदी सावकाशतेने खर्चतात. आणि म्हणून एक खरी कमाई करण्याचा एक त्यांना छोटासा या ठिकाणी उपक्रम राबवण्यात आलेला आहे.
ओके, खूप सुंदर. आपण बघू शकता या शाळेचे सगळे उपक्रम मुख्याध्यापिका अर्थात प्राचार्य कविता कराड मॅडमनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेले आहेत. आपण बघू शकता माझ्या मागं इकडं खूप मुलं या ठिकाणी जमलेले, शिक्षक शिक्षिका त्यांच्यासोबत आहेत. आपण काही शिक्षकांची मनोगत घेऊया. काय सांगाल तुम्ही की आज तुमच्या शाळेच्या वतीनं हा उपक्रम राबवला चालला आहे, काय कारण का पुस्तकी ज्ञान हे केवळ मुलांना परिपूर्ण बनवू शकत नाही. अशा वेळी शाळेंचे असे उपक्रम नक्कीच मुलांना, समाजाला, सगळ्यांनाच दिशादर्शक ठरू शकतात. काय सांगाल याबद्दल?
नक्कीच आमच्या शाळेचा फक्त अ, उद्देश हा नाही की विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञान द्यावे, इतर कृतीमध्येही आमची शाळा नेहमी अव्वल असते, अ, खेळामध्ये असो आणि प्रत्यक्ष कृतीमधून दाखव दाखवतो आम्ही दरवेळेला की आज वृक्षाची देशाला खूप किंवा समाजाला खूप आवश्यकता आहे, तर त्या वृक्षदानाचंही आम्ही आज काम केलं, वृक्षदिंडी काढली, अ, परत कचऱ्याचं विलगीकरणाचं महत्त्व सर्वांना सांगितलेलं आहे. स्काउट गाईड मार्फत मुलांची आम्ही स्वकमाई स्वतःच्या कष्टातून कशी होते त्याची मजा वेगळीच असते, तेही आज आम्ही सर्वांना कृतीतून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
निश्चितच कृतिशील उपक्रम म्हणूया आपण, कारण का शाळेने अशी जर कृतिशील उपक्रम राबवली, केवळ आजकाल मुलांच्या मुलांना शिकवलं जातं, परीक्षा घेतल्या जातात आणि त्यांची मार्किंग केली जाते. मार्किंग करण्याची पद्धती आपल्या सगळ्यांना माहिती, ज्यांना शालेय अनुभव आहे त्यांना माहिती आहे, परंतु त्यापेक्षा मुलांना कृतिशील शिक्षण हेच आता मुलांना खरंच जीवनात तारू शकतं असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून हा उपक्रम मुद्दाम आम्ही समाजाभिमुख व्हावा, लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून याचा खरं तर हा व्हिडिओ करण्याचा हा खास प्रयत्न केलेला आहे. कारण अशा उपक्रमामुळं इतर शाळेने आदर्श घ्यावा की खरोखर केवळ पुस्तकी ज्ञान नाही, आपण बघतो नीट सी ई टीमध्ये मुलं खूप टॉप करतायत, मान्य आहे, परंतु त्या मुलांचं सामाजिक ज्ञान बघितलं का कधी तपासून तुम्ही? त्यांचं बाकी इतर क्षेत्रातलं ज्ञान जवळजवळ फार कमी असतं. म्हणून ही मुलं आपल्या क्षेत्रात जरी यशस्वी झाली असली तरी बाकी क्षेत्रात समाज म्हणून त्यांचं ज्ञान फार कमी होतं. म्हणून आजचा आम्ही हा प्रयत्न केला. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडेल याची आम्हाला खात्री आहे. या ठिकाणी खास शाळेतर्फे केजवासियांसाठी म्हणून मी हा एक छोटं झाड या ठिकाणी दिलं चाललंय. शाळेचे या ठिकाणी आपण आभार व्यक्त करूयात.
नक्की.